तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये, जे आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. हसता नाही टू फॅमिली हसायलाच पाहिजे. तर आपण आज एक छोटा एक ब्लॉग घेऊन येणार आहे, तो म्हणजे आहे मुंबईचा वडापाव आणि मुंबईची भजीपाव आणि छोटीशी कटिंग चाय. तर मुंबईचं फेमस आहे ते एक वडापाव घ्यायचा आणि कटिंग चाय, म्हणजे वडापावचा चाव आणि कटिंगचा एक घोट. तर आपण तो एक छोटा ब्लॉग बनवत आहे. तर आपण जाणार आहे, आपण आता आलो ऑफिसला, म्हणजे अंधेरीला आपण आलेलो आहे. आणि अंधेरीला मी जिथे जाणार आहे ते तुम्हाला मी लोकेशन दाखवतो, कारण जे एक लोकेशन मेन लोकेशन आहे त्याच्या ऑपोजिट साईडलाच बरोबर एक छोटंसं दुकान आहे, छोटंसं ढेला आहे मस्तपैकी, पण मस्त तिथं गरम गरम वडापाव भजीपाव खायला भेटतं. तर आपण तिथे जाणार आहे, भजीपाव तर भजीपाव, वडापाव तर वडापाव आपण खाणार आहे. तर चला आपण जाऊया तिथं आणि काय बनतं पहिले आपण बघूया, तिथं वडापाव का भजीपाव बनतो त्याच्यावर आपण ब्लॉग बनवूया. आणि नक्की तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि नवीन आपलं चॅनल असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले सर्व कॉमेडी व्हिडिओ असतात, आपले शॉर्ट व्हिडिओ असतात, पण आपण आता ब्लॉग पण बनवत आहे, छोटे छोटे पण ब्लॉग बनवत आहे. नक्की तुमच्याकडे मी नवीन नवीन काहीतरी घेऊन यायला बघेल. पण हे आपलं सर्वात फेमस आहे मुंबईचा, म्हणजे आमचा वडापाव आणि भजीपाव आणि एक छोटीशी कटिंग चाय. तर चला आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो मी ते लोकेशन कुठं आहे. तर चला आता आपण आपल्या पहिल्या परीमध्ये बसलेलो आहे, आपण परीमध्ये पहिला बाहेर उतरूया. परी म्हणजे माझी गाडी आहे, गाडी तिला मी परी म्हणतो. तर आपण आता परीमधनं खाली उतरूया आणि आपण जाऊया डायरेक्ट, तुम्हाला ते लोकेशन दाखवतो मी. चला युट्यूब फॅमिली भजीपाव खायला. तर ते तुम्हाला दाखवतो लोकेशन कुठलं आहे, त्याच्या अगोदर त्याच्या ऑपोजिट काय आहे ते तुम्हाला दाखवतो. बरोबर त्याच्या ऑपोजिट जे आहे त्याच्या ऑपोजिट साईडलाच तो छोटासा भजीपावचा स्टॉल आहे. तर चला तुम्हाला दाखवतो पहिला त्याचा फेमस काय आहे, म्हणजे तो थिएटर आहे, मॉल आहे तो. तर तुम्हाला पहिला मॉलचं नाव दाखवतो आणि त्या समोर तुम्हाला ऑपोजिट एक छोटीशी मस्त वडापावची गाडी ती पण तुम्हाला दाखवतो. चला आपण पहिला मॉलजवळ जाऊया. आपण जिथं आता आलोय भजीपाव खायला अंधेरीला, ते समोर आहे सिटी मॉल आहे बघा. आणि सिटी मॉलच्या बरोबर ऑपोजिट साईडलाच एक छोटासा भजीपाव आहे. तिथं मी नेहमी येतो, ऑफिसला आलो ना तर मी तिथं भजीपाव खात असतो. तर दाखवतो आपण आता तिथं भजी बनतच असेल तर आपण जाऊया त्या दुकानावर डायरेक्ट. आणि ते दुकान बघा, इथे समोर दुकान आहे, ते बघा दुकान समोर आहे. तर तिथं भजी पण बनते आहे. तर चला आपण जाऊया त्या काकांजवळ आणि तिथून तुम्हाला जवळून तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ. खायला एक महिन्यात आपण भजीपाव खायला आलो आहे. तर बघा हे काका मस्त भजीपाव भजी बनवते बघा कढईमध्ये. तर बघा कढईमध्ये मस्त भजी सोडतात ते काका. आणि आपण एक महिन्यात आपण खाणार आहे भजी पाव. आपला उपवास सुटला कालच. बघा तर भजी सोडतात आहे ते बेसनमध्ये आणि लगेच कढईमध्ये पण सोडताय बघा. आणि ही आहे बटाटा भजी. बघा हे काका किती प्रेमात सोडताय बघा.
बघा, आपण एक महिन्याचा खाणार, एक महिन्याचा आपण खाणार आहे भजीपाव. तर मस्त आपण गरम गरम भजीपाव खायचा आहे. तर मी पण लय वाट बघत होतो कधी माझा उपवास संपला, कधी मी भजीपाव खात आहे, वडापाव खात आहे. तर आपला एक वडापावचा शॉर्ट व्हिडिओ पण आहे, नक्की बघा. आणि हा भजीपावचा मी ब्लॉग बनवत आहे. हे बघा, त्याला आता भजी काढली आहे, तेल त्यातून काढते पूर्ण. हे बघा, साईडला भजी काढून ठेवली. आता हे मस्त गरम गरम खाणार, पण माझं तोंड काय भाजणार नाही, माझं तोंड भाजणार नाही. हे बघा, काकाने पूर्ण भजी काढली आहे आणि परत आता परत सोडतो दुसरी भजी आता परत. हे बघा, ते सोडतात पण भजी बघा कशी एकदम पटापट पटापट. ते काका तिथे देत आहे. तर चला आपण जाऊया आता काकाकडे भजीपाव खायला. बघा, आपली भजी रेडी आहे. तर आपण आता घेत आहे भजी, भजी खायला घेत आहे, भजीपाव आपण खायला घेत आहे. तिथं भजी पण परत बनत आहे बघा. हे बघा भजीपाव, चटणी प्लेट मध्ये ना. तर बघा, आपली आली आहे भजीपाव. असं की आपण आता चटणी घेत आहे. या हिरवी चटणी, त्यानंतर गोड चटणी, एकदम गोड गोड. बघा, मस्त हिरवी गोड चटणी आणि आपला हा भजीपाव. त्याच्याबरोबर हिरवी मिरची आहे, हिरवी मिरची. तर युट्यूब फॅमिली, तुम्ही पण या सर्वांनी खायला, तुम्ही पण सर्वांनी या खायला भजीपाव. मी पण एक महिन्याचा खात आहे भजीपाव, तर तुम्ही पण या खायला. तर चला आपण पहिला घास घेऊया भजीपावचा. नंतर हिरवी मिरची.
पण आपण एक महिन्याचा खातो, एक महिन्यानंतर आपण बरोबर एक महिन्यात आपण भजीपाव खातोय आपण. तर खूप छान वाटलं मला खाऊन. कालच आमचा उपवास तुटला आहे आणि फायनली वडापाव पण खाल्ला आपण. तो शॉर्ट व्हिडिओ आहे आणि आपला ब्लॉग आहे. नक्की तुम्हाला आपला ब्लॉग आवडला तर त्याच्यामध्ये कमेंटमध्ये लिहा फक्त मुंबईचा भजीपाव आणि वडापाव. तर चला आपला आपण छोटा ब्लॉग घेऊन जाऊया. तर चला सर्वांचं बाय. आणि नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय सर्वांना. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे.